आणि 26 जानेवारीला Manoj Jarange यांचा पायी मोर्चा मुंबईमध्ये धडकेल. मुंबईमध्ये धडक दिल्यानंतर सरकार आरक्षणाबाबत गांभीर्यानं निर्णय घेईल असं Manoj Jarange यांनी म्हटलं. लवकरच मुंबई दौऱ्याचं वेळापत्रक आपण जाहीर करू असंही जरांगे यांनी म्हटलंय. आरक्षणासाठी Manoj Jarange यांनी मुंबईकडे कूच करण्याचा प्लॅन ठरवलाय. मनोज जरांगेंच्या मुंबई दौऱ्याचा एक्सक्लुझिव्ह प्लॅन ABP माझाच्या हाती आहे.
हीच रूट आपला जे 20 जानेवारीचा अंतरवाली ते उद्यापर्यंत सगळा हा क्लिअर होईल असं आहे अंदाजा. बघूयात उद्या दिवसभरात, कालपासून सुरू होतील लिहिणं बघणं सगळं रूट होईल एखाद्या दिवशी उद्या 100%, पण नाही झाला तर परवा होईल. सरकारनं मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे हे प्रामाणिक मनानं सांगतो मी, कारण आम्हाला मराठा समाजाला काही हौस नाही आहे मुंबईला येण्याची किंवा पायी चालण्याची किंवा आमरण उपोषण करण्याची किंवा आंदोलनं करण्याची. पण आता तुम्ही नाहीच टप्प्याला आले तर मराठा समाज आम्ही नाही थांबत.
आणि Manoj Jarange यांच्या दौऱ्यासंदर्भातली एक्सक्लुझिव्ह माहिती ABP माझाच्या हाती लागलेली आहे. दौरा नेमका कसा असणार आहे मुंबईपर्यंतचा बघूया. अंतरवाली सराटीमधनं Manoj Jarange हे पायी मुंबईच्या दिशेनं निघतील. मुंबईकडे जाण्याचा मार्ग निश्चित करण्यासाठी एका टीमची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा टीमच हा मार्ग तयार करणार आहे. ट्रॅक्टर आणि ट्रक असे एकूण 10 लाख वाहनं घेऊन हा मोर्चा मुंबईमध्ये धडकेल. रस्त्यामध्ये काही पारंपरिक खेळ खेळले जातील. राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था ही गाड्यांमध्येच केली जाईल. गाड्यांची नोंदणी करायला यासाठी सुरुवात करण्यात आलेली आहे. मुंबईला जाण्यासाठी 3 वेगवेगळ्या तुकड्या असतील ज्यामधून लोक मुंबईमध्ये येतील. एका तुकडीमध्ये पिण्याच्या पाण्याची सोय केलेली असेल, दुसऱ्या तुकडीमध्ये काही डॉक्टर्स असतील, तिसऱ्या तुकडीमध्ये अन्नाची जेवणाची व्यवस्था केलेली असेल. पीठ, मीठ आणि तेल हे आपण सोबत घेऊन जाणार असल्याचीही व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि मुंबईच्या दौऱ्याचा जो काही खर्च असेल तो सगळा खर्च गावकरी मिळून करणार आहेत. प्रत्येक गावामध्ये खाण्यासाठी लागणाऱ्या काही वस्तू गोळा केल्या जाणार आहेत आणि काही जण गावामध्ये आणि काही जण मुंबईमधून या संपूर्ण दौऱ्याची खिंड लढवतील.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.